रोज रोज भजी पकोडे खाऊन कंटाळा आला आहे. बाहेरचं खायचं म्हणजे खर्च आला आणि घरी बनवायचं म्हटलं की वेळ आणि मेहनत दोन्ही लागते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशी रेसिपी वरून खस्ता आणि कुरकुरीत, जे एकदा बनवलं की आठवडाभर स्टोअर. चला तर मग मिक्सर जारमध्ये एक उभा चिरलेला कांदा आहे, 2 हिरवी मिरची, 2 बटाट्याची सालं काढून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा कच्चा बटाटा आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. याची आता पेस्ट तयार झाली आहे. एका कच्च्या बटाट्यापासून इतका खस्ता नाश्ता होऊ शकतो का? बराच वेळा वाटतं की कच्चा बटाटा म्हणलं की खूप वेळ लागतो, पण कच्च्या बटाट्यापासून इन्स्टंट नाश्ता बनवणार आहोत. गॅसवर एक पॅन ठेवू, त्यात 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल थोडे गरम झाले की मग अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की जिरा आणि मग यात आपण पेस्ट करून घेतलेले बटाटे घालून फ्राय करून घ्यायचे आहे. त्याला स्लो गॅसवर फ्राय करायचे आहे. गॅस हाय फ्लेम ठेवला तर ते खाली चिकटतं, म्हणून लो फ्लेमवर ठेवा. यात आपण चवीनुसार मीठ घालू, छोटा चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा बारीक तीळ, पांढरे तीळ. आता याला आपण मिक्स करून घेऊ. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, नाहीतर कढईला चिकटून बसेल. आता आपण यात थोडंसं पाणी घालायचे आहे, छोटी वाटी पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यात आपण 1 वाटी रवा घालू. रवा मिक्स करून घेऊ. बटाटा असल्यामुळे पाणी कमी लागते. 1 वाटी रवाला अर्ध वाटीच पाणी घाला. पाणी जास्त घातलं तर पातळ होईल, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचे आहे. आता आपलं मिश्रण घट्ट झाले आहे, त्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून याचं आपण बॅटर तयार करून घेऊ. बॅटर खूप घट्ट करायचे नाही, पातळच असलं पाहिजे. अशा प्रकारचे बॅटर आपले असले पाहिजे. आता आपण केलेलं मिश्रण काढून घेऊ. याला 2 मिनिटासाठी थंड करायला ठेवू. हाताला चटके बसतील नाही तर. 1 चमचा भाजलेली कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. याला पण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला व्यवस्थित मिक्स झालं की याचा गोळा बनवून चपातीसारखी लाटून घ्यायची आहे.
आता याला आपण लाटून घेऊ. लाटून घेताना थोडं चिरा जाते, त्याला काही होत नाही, आपण जोडून घ्यायचं आहे. आणि याला छोट्या ढक्कनने कट करायचे आहे. हे मी हिंगाचं टोपण घेतले आहे, याच्याने मी कट केलेले आहे. तुमच्याकडं जर कटर असेल किंवा वाटी, तुम्ही कशाने पण याला कट करू शकता. आता यात आपण सगळी बनवलेली स्लरी घालू आणि याला सर्व मिक्स करून घेऊ. एक एक स्लरी बुडवायला वेळ लागते म्हणून असे एकदम मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपण आता तेलात सोडायचे आहे. तेलात सोडले कमी खर्च कमी साहित्यापासून झटपट बनणारी ही रेसिपी आहे. गॅसवर आपण पॅन ठेवू, त्यात थोडे तेल घालू. तेल गरम झालं की एक एक पीस टाकायचे आहे. पीस चांगले व्यवस्थित तळून घ्यायचे, त्याला गोल्डन कलर आला पाहिजे, ते एकदम क्रिस्पी होते. तुम्हाला जर माझे पदार्थ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा तऱ्हेने नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेवटी मी पुढील व्हिडिओची लिंक देत आहे, ते तुम्ही नक्की पहा. आता आपले हे गोल्डन पीस तयार झालेले आहेत. नाश्ता अगदी चटपटीत क्रिस्पी झाला आहे. आजचा हा नाश्ता आपली उद्या सकाळ खूप सुंदर बनवेल आणि हा नाश्ता आठवडाभर टिकतो, त्यामुळे कसलेच टेन्शन नाही. आता हे आपले सर्व पीस तळून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत, खस्ता आणि टेस्टी झाले आहे.